Kalyan Dombivli महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारी नाकारल्याच्या कारणावरून Maharashtra नवनिर्माण सेनेमध्ये अंतर्गत अस्वस्थता उफाळून आली आहे. कल्याणमधील मनसेचे उपविभाग प्रमुख ज्ञानेश्वर पावडे यांनी पक्षाला जय Maharashtra करत थेट kalyan नांदिवली परिसरातील मनसे कार्यालय बंद करण्याचा निर्णय घेतलाय. Maharashtra नवनिर्माण सेनेचे उपविभाग अध्यक्ष ज्ञानेश्वर पावडे यांनी वर्षानुवर्षे प्रामाणिकपणे पक्षासाठी काम केलं. पक्षवाढीसाठी रस्त्यावर उतरून मेहनत घेतली. आपल्या खिशातून पैसे भरून कार्यालय सुरू केले. शाळेत मुलांची फी नाही भरली, पण कार्यालय चालवले. एवढे करून सुद्धा पक्षाने काय दिले? उमेदवारी देताच कामाऐवजी आर्थिक निकष लावले गेले. पैसे नाहीत म्हणून उमेदवारी नाकारण्यात आली. पक्षात सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे खच्चीकरण केले जात असल्याचा गंभीर आरोप वरिष्ठ नेतृत्वावर केला आहे. त्यांनी नांदिवलीतील मनसे कार्यालय बंद करत पक्षाशी फारकत घेतली. निवडणुकीच्या तोंडावर झालेल्या या घडामोडीमुळे मनसे नेतृत्व या नाराजीवर दखल घेणार का, याकडे राजकीय वर्तुळात लक्ष लागलं आहे.
मी ज्ञानेश्वर पावडे, पॅनल क्रमांक सोळा, नांदवली kalyan. म मी मनसेकडून उपविभाग अध्यक्षपद आहे मला आणि माझ्या मिसेसला महिला शाखा अध्यक्षपद आहे. आम्ही दोन हजार सोळापासून इथं मनसे स्थापन केली. चार वर्षापासून आम्ही स्वतःच्या स्वखर्चाने शाखा चालू केली. आमचा एकच उद्देश होता, सर्वसामान्य लोकांना न्याय द्यायचा होता. ज्या त्यासाठी आम्ही नगरसेवकची चार वर्षापासून प्रयत्न करत होतो. रक्ताचं पाणी केलं साहेब आम्ही आणि रात्रीचा दिवस दिवसाचा रात्र केली. एक वेळेस मुलांच्या शिक्षणाची फी नाही भरली, पण आम्ही शाखा बंद नाही केली. आम्हाला फक्त आमचा एकच ध्येय होता, नगरसेवक येणाऱ्या नगरसेवकमध्ये नगरसेवक म्हणून आम्हाला जायचं होतं आणि लोकांचं kalyan करायचं होतं. पण आमच्या म मनसेच्या वरिष्ठ लोकांनी मला डावलण्यात आलं. माझा विचार पण केला आणि मी प्रत्येक शहर अध्यक्ष असू द्या, जिल्हाध्यक्ष असू द्या, अविनाशदादा असू द्या, राजूदादा असू द्या, सगळ्यांच्या कानावर घातलं होतं माझं काम. आमदारकीच्या टायमाला इथं उद्धव आमदारकीच्या टायमाला इथं उद्धव ठाकरे गटामधून तीनशेसुद्धा मतदान पडलं नाही, पण मी ह्याच वार्डमध्ये अडीच ते तीन हजार मतदान नवीन बनवले, कारण मी पूर्ण बांधणी केली होती. पण आमच्या मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी माझे पूर्ण नाराजी आणि माझ्या माझ्याकडं पैसे कमी असल्यामुळं मला तिकीट दिलं नाही असं मला संशय आहे. पैशावाल्याला तिकीट दिलं आहे, सर्वसामान्य माणसाला तिकीट दिलं नाही. पण या सर्वसामान्य लोकांना डावलतात, खाली पैसा पाहिजे, सर्वसामान्यांना पक्षामध्ये येऊन काही स्थान नाही, हे मला आज कळलं.
मी गुरुनाथ भोईर, विभाग अध्यक्ष. अ, आम्ही रात्री तीन वाजेपर्यंत पक्षाची वाट बघितली. मी पण इच्छुक होतो, पावले पण इच्छुक होते, अजून दोन काही इच्छुक उमेदवार होते. पण तीन वाजेपर्यंत वाट बघूनसुद्धा आम्हाला पक्षाने तिकीट दिलेलं नाही. आणि त्याच्यानंतर आम्ही अकरा वाजेपर्यंतही तिकिटाची वाट बघितली, पण आम्हाला तिकीट काही दिलं नाही. शेवटी आमच्या मनात कुठे खंत वाटली, कारण आम्ही वीस वर्षापासून कार्यकर्ते आहेत. आम्ही घराघरात जाऊन मनसे काय हे आम्ही घराघरात, खेड्याखेड्यात, गावागावात आम्ही गाजवलेली आहे. तरीसुद्धा पक्षाने आम्हाला नाकारलं. आणि ते झालं तर झालं, नंतर एक घरात सुनीलाने यांच्या एका घरात दोन तिकिटे दिली. म्हणजे आम्ही कार्य केले आणि आम्हाला तिकीट नाही, हा किती मोठा अन्याय झालेला आहे आमच्यावरती. त्याच्यामुळे आम्ही शाखा बंद करणार आहे आमची आणि आम्ही शेवटचा जय Maharashtra करतो.
Bureau report, Janshakti, Kalyan.